नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे सतरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी जास्तीत दर आहे सतरा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळा हजार सहाशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल हळद हळकून. बघा तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे सोळा हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे एक नंबर हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती पूर्णा जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे सतरा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळा हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे राजापुरी हळद. बघा तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत दर आहे तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही नऊ तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वसमत या ठिकाणी जास्तीचा वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे सोळा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे लोकल हळद हळकून.